डोंबिवलीतील पलावा पुलाचं काम संथगतीनं सुरू आहे. यावरून मनसे आणि ठाकरे गट आक्रमक झालाय. मनसेकडून बॅनरबाजी करत सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यात आली, तर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून शीळ रोड परिसरामध्ये आंदोलन करण्यात आलंय. पलावा पुलासाठी ठाकरे गट आणि मनसे एकत्र आल्याचं दिसतंय.
शिंदे गटाकडनं मागच्या वेळेस एक तारीख देण्यात आली होती की 31 मेला हे पलावा पूल सुरू होणार आहे. आम्ही त्या पलावा पुलाची नेहमीच पाहणी करत असतो. कधी कधी मी जातो, कधी माझे सहकारी जातात आणि त्याचा आढावा घेत असतो. असे आम्हाला तो इथे जवळ आहे, त्यामुळे या गोष्टी आम्ही सातत्याने करत असतो. आजही आम्ही ती पाहणी करणार होतो, तर आम्हाला असं समजलं की उबाठा गट पण तिथे काय आंदोलन करणार आहे. म्हटलं थांबा, आम्ही पण आलोच, तुमच्यात सामील होतो. चांगल्या कामाला मला वाटतं सामील होण्यात काय हरकत नाही आहे आणि हे आमचं रेग्युलर रुटीन आहे.